गेल्या आठवड्यात जनदर्पण न्यूज चॅनलकडून कल्पना नगर येथील पाणी प्रश्न संदर्भात एक बातमी प्रसारित करण्यात आली होती. महापालिकेने त्या बातमीची दखल घेत आज रोजी महापालिकेने ते काम पूर्ण केलंय. तरी त्याची पाहणी झोन क्रमांक 2चे अधिकारी पवार यांनी या ठिकाणी या कामाची पाहणी केली. तर यावेळी नागरिकांनी जनदर्पण न्यूज चॅनलचे कौतुक केलंय व आभार मानलेत.
म्हणजे राहणार कोंडानगर शेजारी कल्पनानगर, मी रहिवासी रविकांत मुगड्याल. तर नळाबद्दल मी पवारसाहेबांना तक्रार केले होते. ते मध्ये केले, त्यांची काही चूक नाही आहे त्याबद्दल. आणि त्यांनी प्रयत्न केले, तर दोन वेळा येऊन प्रयत्न बी केले, पूर्ण केले, तरी नळात पाणी वायपट कुठून यायला म्हणून पुन्हा एकदा तक्रार केली तुझ्या. ते परवा बी येऊन बघितले, तर आत्ता बी येऊन चेक केलेत म्हणाले, ते चेक केले तर ते पाणी कुठून यायला अजून बी जर कळीना. पवारसाहेब येऊन पूर्ण चौकशी करून गेले. त्यांनी लिकेज तर कुठे नाही म्हणले, काय प्रॉब्लेम ते बाकीचे ते बघून घेतील म्हणून सांगितलं. जनदर्पणमध्ये आम्ही न्यूज सोडलं होतो, तरी पवारसाहेबांनी येऊन रिपेरी करून गेले.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.